प्रश्न क्रमांक 4.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 5101.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हा कुरकुंभ एम.आय.डी.सी ही सातत्यानं वेगवेगळ्या अपघातांच्यामुळे आणि प्रदूषणामुळे सातत्यानं चर्चेमध्ये राहिली आणि मी विधानसभेमध्ये निवडून आल्यानंतर पण पहिला प्रश्न हा कुरकुंभ MIDCवरच विचारला होता. आज दुर्दैवानं परत त्याच ठिकाणी ती स्थिती आहे आणि मला पुन्हा एकदा सभागृहामध्ये ह्या विषयावर बोलण्याची वेळ आलेली आहे. या संदर्भामध्ये सातत्यानं अपघात होतात. मागच्या 4 वर्षातली आकडेवारी जरी पाहिली तर जवळपास 15 मोठे अपघात त्या ठिकाणी झाल्याचं आपलं MIDCचं रेकॉर्डही सांगतं. अपघात होतात ते अतिशय भयानक होतात आणि जवळपास आजूबाजूच्या 10-20 गावामध्ये भीतीचं वातावरण तयार होतं. रात्री अपरात्री अपघात होतात. केमिकलचे युनिट आहेत, केमिकल रिॲक्शन्स कोणती होईल हे कधी अंदाज करणं कॉमन मॅनसाठी शक्य नसतं. आणि ammonium nitrate, hydrogen sulphide, bromine अशा प्रकारचे अतिशय घातक रसायनाचे साठे सुद्धा त्या ठिकाणी आहेत. आणि अपघाताबरोबरच प्रदूषण, त्या ठिकाणी CETP, ETP या संदर्भातले कुठली व्यवस्था तयार जरी झाली असली तरी कार्यान्वित नसते असा आमचा अनुभव आहे. आणि त्यामुळे आजूबाजूचे शेतीच्या दुरावस्था झालेली आहे, पिण्याच्या पाण्याचे प्रवाह दूषित झालेले आहेत, शेतीच्या पाण्याचे प्रवाह दूषित झालेले आहेत. आणि तिसरीकडे कामगारांच्या संदर्भात सुद्धा वेगवेगळे प्रश्न त्या भागामध्ये आहेत. त्यामुळे आपल्या उत्तरामध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये माझा एक पहिला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की उत्तरामध्ये असं सांगितलेलं आहे की 2006 ते 2024 पर्यंत फायर ऑडिट करण्यासंदर्भातली कुठलीही तरतूद नव्हती. आता ती 2023च्या कायद्याप्रमाणे करण्यात आलेली आहे, परंतु त्याचे नियम अंतिम झाले नसल्याने अंमलबजावणी करण्यात आले नसल्याचे MIDC ने कळवले असं सांगितलेलं आहे आणि केंद्रीय निरीक्षण प्रणालीद्वारे निरीक्षण केले जाते असं सांगितलेलं आहे. माझा पहिला प्रश्न आहे की कायद्याप्रमाणे नियम आपण कधीपर्यंत निश्चित करणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न या संदर्भातला माझा असा आहे की वारंवार त्या ठिकाणी जे अपघात होतात याला जबाबदार असणाऱ्या उद्योगाच्या विरोधात आपण कागदोपत्री कारवाई केल्याचं दाखवतो, प्रत्यक्षामध्ये कारवाई होत नाही. कुणीतरी एखादा अधिकाऱ्याच्या विरुद्ध तक्रार दिली जाते आणि त्यापुरता तात्पुरती उपाययोजना केली जाते आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचाच अप्रत्यक्षरित्या चुकीच्या पद्धतीचा सहभाग असतो. तर या संदर्भामध्ये काही प्रश्न असे आहेत की सुरक्षितता आपण त्या नागरिकांना कशी देणार, त्या परिसरातील कामगारांना सुरक्षितता कशी देणार, त्या परिसरातलं प्रदूषण आपण कसं रोखणार, त्या ठिकाणचे CTP आणि ते आपण चालवण्यासंदर्भामध्ये काय उपाययोजना करणार, असे अनंत प्रश्न आहेत. त्यामुळे माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या संदर्भातली तिथली ग्रामस्थांची सुद्धा मागणी आहे की सगळे प्रवाह दूषित झाल्यामुळे आजूबाजूच्या 7-8 गावामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. MIDC त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करत आहे, तर या 7-8 गावामध्ये ज्या ठिकाणी आपल्या बेजबाबदारपणामुळे आणि आपल्या चुकीच्या उद्योगाच्या चुकीच्या कामामुळे जे काही प्रवाह दूषित झालेले आहेत, त्यामुळे आपली जबाबदारी म्हणून या सगळ्या ग्रामपंचायतींना आपण पिण्याचं पाणी मोफत देणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि हे सगळे विभाग जर पाहिले तर कामगार विभाग, उद्योग विभाग, MPCB, industrial safety या सगळ्या विभागाशी संबंधित हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे माननीय मंत्री महोदय, मग कामगार मंत्री, माननीय उद्योग मंत्री आणि त्याचबरोबर पर्यावरण मंत्री अशी संयुक्त बैठक आपण या संदर्भामध्ये या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता कधीपर्यंत लावणार, हा माझा तिसरा प्रश्न आहे.